चला तर मंडळी, आपण आज करणार आहोत कुरकुरीत चकल्या आणि आपल्या कापण्या, छान असं गोड अशा. तर चला आपण का करत आहोत, तर बेंद्राला कर तळली जाते आणि ह्या करीमध्ये लहानपणी असताना ना आम्हाला ह्या गोष्टी मिळायच्या नाहीत. कापण्या क्षेत्रांच्या आत वगैरे असायच ना, तळायला लागलं ना तोंडाला अगदी पाणी सुटायचं आणि तेव्हा मिळायचं नाही, आणि मिळलं तरी सुद्धा थोडे मिळायचं, पण त्याची चव मात्र जबरदस्त लागायची. तर आपण आज तयार करणार आहोत चंग चकल्या. तर चकल्याच्या पिठाचं तुम्हाला सांगितलं नाही माप, कारण की आपल्या दिवाळीच्या वेळेला दोन ते तीन व्हिडिओ झाले चकल्यावर, त्यामुळे अगोदर मी तुम्हाला माप पाहिजे असेल तर ह्या चकल्याचं कसं कसं प्रमाणामध्ये घेतलं आहे ते नक्की बघा आणि अशा पद्धतीने चकली करा, एकदम परफेक्टच होणार बघा. तर आमच्या नंदुबाईचं हे माप आहे आणि इथं घेतलं आहे टोपमध्ये एक किलो पीठ आहे बरं का, हे एक किलो पिठाच्या इथं चकल्या करून दाखवत आहे. तर त्यामध्ये घालायचं चार चमचे तेलाचे, आपलं खायचं तेल असतं ना ते घालायचं, त्यामध्ये घालायचं तिळाचा जास्त वापर करायचा, ओवा घालायचा. हे सर्व साहित्य ह्या तेलामध्ये छान असं पळ तळून म्हणजे भाजून घ्यायचं छान असं खरपूस असं. आणि त्यामध्ये घालायचे आपले माल मसाले बघा, हे आहे आपला चकली मसाला. चकली मसाला कोणत्याही कंपनीचा घ्या, चकली आपली चांगलीच होणार. तर इथं घातल्या चकली मसाला एक पुडा पुडी, म्हणजे एक किलोला एक पुडी असं प्रमाण असतं. तर हिंग पावडर घेतले एक चमचा. कुठलाही खमंग पदार्थ करायचा झाल्यानंतर हिंग पावडर पाहिजेच हो, त्याशिवाय चव लागत नाही. तर हिंग पावडरसुद्धा छान भाजून घ्यायचं. आणि आता गॅस बंद केला आहे, सांगायचं विसरले, गॅस बंद करायचा. आणि एक किलोला एक तांब्या, म्हणजे तांब्या बघितलाच असेल तर एक तांब्या पाणी इथं घातलं आहे, असं प्रमाण आम्ही घेतलं. एक किलोला एक पुडी चकली चकली मसाला, नंतर एक तांब्या पाणी म्हणजे अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त असेल एवढं. चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. आमच्या नंदुबाईचा हात कमी आहे मिठाला, नंतर आणि मीठ घालावं लागलं तर इथं मीठ घातलं आहे. हे आहे आपलं झणझणीत असं क लाल काश्मीरची पावडर असते ना, त्याच पद्धतीनं आम्ही घरगुती पावडर काढून घेतली आहे. ही आहे आपली धना पावडर, किंवा तुम्ही दळताना धने घातले तरी सुद्धा चालतं. तर हे दोन्ही मसाले छान असं त्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि एक उकळी मारली की त्यामध्ये आपण बाकी साहित्य घालणार आहोत. आणि हे छाला चकलीला छान स्वाद येण्यासाठी आपली कस्तुरी मेथी आहे ना छान असं कुस्करून त्यामध्ये टाकून द्यायची. या कस्तुरी मेथीनं ना लय छान लागते, नक्की तुम्ही घालत नसेल तर सांगा. त्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आणि पीठ वापरून घ्यायचं. वापरल्यानंतर बघा हे गॅस बंद करून उकळून घेतलं होतं ते पीठ घातलं आणि पीठ घातले घातल्या सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता हे हे घेतलं आहे मळायला. तर हे छोटाच व्हिडिओ दाखवला आहे, कारण की मी चकलीचा व्हिडिओ ना तीन ते चार वेळा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. सारखं सारखं तेच व्हिडिओ नको म्हणून हे मी शॉर्ट शॉर्टमध्ये करूनच इथं चकलीचं आहे तो व्हिडिओ केला आहे. तर कर तयार तयार करत आहोत, तळीचे पदार्थ करत आहोत, त्यामुळं एका दुसरी बाई ह्यामध्ये जास्तच खपते. कितीही ह्यामध्ये व्यक्ती असेल तेवढ्यासुद्धा आपल्याला इथं काम करण्यासाठी खपत असतात. तर इथं मी बसले आहे चकलीचं पीठ मळण्यासाठी. छान ओपलून घेतलं तर पाच मिनिटं ओपलून घ्यायचं ते पीठ, जास्त वेळ नाही, गॅस बंद करून. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिजे असेल दिवाळीचं फराळाचं आहे त्यामध्ये जावा आणि बघा, खूप छान चकल्या होतात बरं का, एकदम परफेक्टच. आणि लागल तसं पीठ घ्याय ना, ते छान असं पाणी घेऊन, थंड पाणी घेऊन आहे ना, गार आपलं नॉर्मल असतं ना ते पाणी घेऊन मर्दून घ्यायचं चकलीत आणि पातळ करायचं नाही. थोडंसं पीठ घट्ट ठेवलं की नाही त्या चकलीला ना काटे सुटतात आणि काटे सुटल्यावर चकलीने एकदम कुरकुरीत होते. कुरकुरीत होण्यासाठी जरी प्रमाण असतं ना आपलं तांदळाचं, डाळीचं वगैरे ना व्यवस्थित असलं की आपल्या चकल्या छान होतात, सुटत नाहीत, परफेक्ट होतात, तेलामध्ये विस्कटत नाहीत किंवा पसरत नाही. ह्यामध्ये इनो, सोडा काही घालायची गरज नसते. आपल्या चकल्या ते एकदम खुसखुशीत होतात. फुटाणे डाळ असते ह्यामध्ये, पोहेसुद्धा घातले आहेत. तर इथं अनेकदा सांगते तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर जाऊन दिवाळीच्या फराळामध्ये बघा, तीन ते चार व्हिडिओ झाले आहेत, त्यामुळे मी इथं फुल व्हिडिओ केला नाही. आता लगेच चकल्या पाडायला घेतल्या आहेत. कर असं करायचं चालू आहे बघा. असं प्रत्येक घरामध्ये कोणता ना कोणता पदार्थ केला जातो तळणीचा. विशेष म्हणजे चकली, कापण्या, आपली शंकरपाळी असू दे किंवा आपलं करंज जे असतात ना ते पदार्थ जास्त करून आपल्या महाराष्ट्रामध्ये बेंदूरच्या टायमाला केले जातात. ते का केले जातात की आता ह्या वेळेला कसं असतं, सण असतो, शेतकऱ्याला जास्त खाय मिळत, शेतकऱ्यासाठी दिवाळीच असते हो, मग त्यांना दिवाळीचे सर्व पदार्थ खायला मिळावेत म्हणून हे पदार्थ केले जातात. आणि आता कसं पावसाचे दिवस असतात, कामं झाले असतात रानातली आणि शेतकऱ्याला असं खाण्यासाठी म्हणून हे पहिला कर करायचे. तर इथं बघा छान असे काटेरी चकल्या तयार झाल्यात आणि हळूच करून हाताने सोडल सोडल्या तरी सुद्धा ह्या चकल्या तुटत नाहीत. हाताने सोडल्या तरी चालतात, पण तेलामुळे आम्ही हाताने सोडत नाही, उलटनं घेऊन असं सोडलं आहेत. मस्त अशा ह्या चकल्या तयार झाल्या, कुरकुरीत अशा मस्त. तर कुठलाही पदार्थ चांगला झाला की नाही किती कराल तेवढं कमीच. आणि दोन किलो असल्या तर करायला कंटाळा येत नाही आणि तुटा लागल्या काय व्हायला की करायची इच्छाच होत नाही बरं का. तर हे छान पदार्थ असं झालं की किती करल तेवढं मजाच येते. तर आम्ही तर माझ्या नंदुबाई मी असं करायला बसलो होतो आणि काटे काय भारी आल्यात, काटा लगा असं ते गाणं ऐकले ना तशाच पद्धतीनं ह्याला काटे छान चकलीला आलेत बघा. आणि टेस्टला सुद्धा छान झालत्या. लाल तिखट मीठ आहे ना तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, बाकीचे मसाले सेम असेच घ्या. तर चकल्या एकदम परफेक्टच होणार, कुरकुरीत अशा अशा टोपली दोन तीन टोपल्या अशा झालत्या. एक टोपली धुक दाखवली तुम्हाला बघा इथं. तर हे आहेत आपली झणझणीत चकल्या तयार झाल्यात. करीचा पहिला पदार्थ झालाय आमच्या घरी. आमच्या नंदुबाईंनी चकल्या केल्या आणि मी केल्या आहेत कापण्या. कापण्याचा व्हिडिओ ह्यामध्येच आहेत. कुरकुरीत अशा बघा किती छान झाल्यात, मस्त अशा. चला आता कापण्या करायला घेऊया गोड अशा. तर कापण्या सुद्धा एक विषय हार्ड आहे बरं का. कापण्या ना आषाढ महिन्यात केलेलं नाही वेगळंच चवीला लागतात. आणि ह्या वातावरणामध्ये ह्या कापण्या खाल्ल्या की छान लागतं. पावसाळ्यामध्ये बाहेर चहा, कापणी किंवा अशीच कापणी तर खाली जरा म्हाताऱ्या माणसांना ना कापणी चावायला येत नाही, तरी चाव चावायला येण्यासारखी कापण्या तयार कशा करायच्या. तर आमचं पोरगं मध्येच लुडबुडलं आणि म्हणतंय काय दरवेळेला दीदीलाच कशाला घेतेस गं मदत करायला. मग त्याचं म्हणणं काय की मला पण घ्यायचं. तर मी केल्या होत्या एक किलोच्या कापण्या. तर त्यासाठी इथं घेतलंय गुळाचं प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार. तर मी इथं घेतलं अर्धा किलो गुळ आणि त्यामध्ये घातले पाणी मिक्स होण्यासाठी आणि हे मिक्स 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 करायचं. ते आता हे सुद्धा काम आमचं पोरगं लुडबुड लुडबुड करायला लागलं होतं ऐकनच. तर ते पाणी मिक्स करायचं, हातातनं काय ओढल तेवढं ते ऐकनच. म्हटलं तर चल बाबा, जे गॅसवरचं काम नाही ना तेवढं तू कर आणि बाकीचं आहे ते मी करते. तर त्यानं गूळ घातला, पाणी घातलं आणि हे छान असं थोडंसं गरम करायचं. ह्याचा पाक बी करायचा नाही, ना तर इथं ठेवचीला गॅसवर कुठं तर दुसरीकडे जाचीला पाक होऊन बसल. असं माझं एकदा झालं म्हणून तुम्हाला सांगते. अनुभवाचे बोल आहेत. तर इथं घेतलं आहे आता गव्हाचं पीठ. तर प्रमाण तुम्हाला सांगते, एक किलो पीठ सगळं सगळं मिळून घ्यायचं, म्हणजे ह्या कापण्यात एकदम गोड पण लागतात आणि मऊसुद्धा होतात. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. ही अर्धी वाटी आपलं ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी आहे ते आपलं डाळीचं पीठ. तर ज्वारीचं पीठ का घालायचं, ह्या आषाढ महिन्यामध्ये अशा कापण्या केल्या जातात ना, त्यामध्ये बाजरीसुद्धा पीठ घातलं जातं. हे आपलं बडीशेप छान लागण्यासाठी, ही आहे विलायची, मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतली आहे विलायची. आणि हे आता ह्यामध्ये साखर घालून आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरच्या ह्याच्यामध्ये. आणि इथं बघा चाळणीनं असं हे चाळून घ्यायचं. आमच्या मुलग्यानं सर्व काम पार पाडलं आहे. आणि विशेष म्हणजे मुलांना आतापासून कामं लावा, नंतर आपल्या सुनांकडनं बोलणी खायला मिळणार नाही की तुमच्या पोरग्याला काय सुद्धा काम लावलं नाही सा तुम्ही. तर असं आता डायलॉग असतात, त्या पद्धतीनं मी पण आता सावरू नाही माझं पोरगा आहे त्यामुळं. त्यामध्ये घातलाय सोडा थोडासा आणि म्हणजे लगेच तेलाच काम होतं म्हटलं जरा बाबा खाली बस बाबा, काय तर तेल बिल उडं अंगावर तुझ्या. तर इथं तेल घातलं आहे, इथं तेल घातलं आहे. आपलं दोन मोठी पळी असते ना मॅडम आमटीची, त्या दोन पळी घेतल्या होत्या. त्या पळी चांगला अशा गरम करून घेतल्या, कडकडीत तेलाचं मोहन घालायचं ह्यामध्ये. ह्या पिठामध्ये पहिल्यांदा ओलातनं हे करून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताच्या साहाय्यानं गाठी फोडून घ्यायच्या. म्हणजे गाठी फोडल्या की पीठसुद्धा छान मळलं जातं. आणि ह्या ह्या आहेत कापण्या एकदम छान कुसकुशीत, म्हातारा माणूससुद्धा तोंडात टाकली नाही विरघळावं अशा ह्या कापण्या तयार करायच्या. गूळसुद्धा छान असा वितळला आहे. तुम्ही इथं साखर गूळ घेतला आहे, खिसून घेतला तरी चालतो, मी फोडून घेतला होता त्यामुळे थोड्याशा थोड्या थोड्या गाठी राहिल्या, ते नंतर मी ह्याच्यामध्ये घालून घेतल्या आहेत. आणि लागल तसं ह्याचा पाण्याचा उपयोग करायचा, म्हणजे एकदम बदाक दिशेनं ओतत बसायचं नाही. बदाक दिशेनं ओतलं म्हणजे पातळ झालं काय झालं तर असा प्रॉब्लेम होता कामा नाही, म्हणून लागल तसं पाण्याचा वापर करायचा. नंतर मग लक्षात आलं की ह्यामध्ये आपलं सुंठपूड घातलं नाही, फ्रीज उघडला आणि लगेच सुंठपुडीची पावडर घेतली आणि घातली यामध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, हे कापण्यामध्ये ना तुम्हाला काही गोष्टी येतात बघा, बडीशेप, सुंठपूड, ह्याचा स्वाद आला ना कापण्या खूप छान टेस्टी लागतात. आणि हे बघा इथं पीठ छान असं मळून घ्यायचं, मीठ घातलं आहे, थोडासा सोडा घातला आहे आणि नंतर हे आता राहिलेलं पाणी. आणि काय पोरगं मला कामच करून देईना बघा, असं सारखं लुडबुड लुडबुड करायला लागलं होतं. मला तर लय डोक्याला ताप झालता, पण तरी पण बाबा तरी तेलाचे काम करायच्या टायमाला खाली उतरलं म्हणून बरं झालं. तर इथं आहे पीठ लागले म्हणून घ्यायला आणि बरोबर परफेक्ट असं पाणी मला हे पुरलं हे कणिक मळायला किंवा कमी किंवा जास्त लागलं नाही तर घटसर तुम्हाला वाटलं तर तुम्ही बाजूला थोडंसं पाणी घेऊ शकता. आणि पाणी घेऊन जास्त ह्यामध्ये पाणी ओतायचं नाही, फक्त हाताला पाणी लावून तुम्ही मरडलं तरीसुद्धा चालतं. पाणी तुम्हाला कमी पडलं तर अर्धा किलोच्या पाण्याला पीठ एक किलो पिठाला. तर मी असं हे एवढं पाणी बरोबर माझं सेट झालं आहे, माप झालं आहे. आणि हे बघा पोरगं माझं हात घालून लागले पीठच खायला. तर नंतर आपण लगेच करायला घ्यायच्या ह्या कापण्या. आणि लहानपणी आमची आईसुद्धा अशी करायची आणि कापण्या करायचं एवढं लहानपणी हे नसायचं, म्हणजे मिळायचं नाही ना, तरीसुद्धा खूप असं तेवढ्यातनं सुद्धा आमची आई करायची आणि आम्हाला खाऊ घालायची. आणि तेव्हा चव वेगळीच, कमी असले की चव लई लागत असते, पण आता जास्त आहे भरपूर असूनसुद्धा आपल्याला खाऊ वाटत असतं, असा असा विषय झाला आहे आता. असलं तरीसुद्धा चवसुद्धा वेगळीच आहे बरं का. आताच्या हायब्रिड हायब्रिड बियाणं म्हणतात ना त्याच पद्धतीनं. तर ह्या मला लावायचं तीळ किंवा तुमच्याकडे खसखस असली तर खसखस घातली तरीसुद्धा चालते. तर इथं तीळ होतं अवेलेबल, मी तीळ घातलं आहे खसखस नसल्यामुळं. तर तीळ लावून आता हे छान लाटून घ्यायचं. आणि लाटताना सुद्धा तुम्हाला सांगते चपातीचं असतं ना त्या पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे हे हे ना फुगलं जातं आणि चांगलं कडक होत नाही, मऊ होतं. तर तुम्हाला कडक पाहिजे असतं तर पातळ तुम्ही लाटून तुम्ही कडक केलं तरीसुद्धा चालतं. जास्त वेळ तळलं की कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्हाला कुरकुरीत केलं सुद्धा छान लागतं, पण आपल्याला मऊ म्हाताऱ्या माणसांना आमच्यात जरा सासरे वगैरे त्यांना खाण्यासाठी मी तर मऊ केलं आहे. आणि असं त्रिकोणाकार जे आपलं असतं ना डायमंड शेप त्याच पद्धतीनं हे कापण्या कापून घ्यायच्या. आणि कापल्यानंतर ते सुद्धा छान कडकडीत गरम झालं आहे. तळताना गॅस बारीक करायचा आणि आपल्या टमटमीत फुगल्याला ह्या कापण्या तयार झाल्या आहेत. करायचा दोन वस्तू झाल्या आहेत आपल्या घरामध्ये, एक म्हणजे चकली आणि हे दुसरी म्हणजे कापणी. हा कापणीचा आणि शंक चकलीचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आपल्याच चॅनलवर एकदम साध्या सिंपल आणि गावरान रेसिपी असतात बरं का. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सुद्धा जमेल इतक्या साध्या पद्धतीनं करायचा मी प्रयत्न करत असते. आणि बघा ते तेलामध्ये टाकताच अशा फुगाच असा फुगतोय ना त्याच पद्धतीनं हा प कापण्या वर येत आहेत बघा फुगून. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे कापण्या टाकताना बारीक करायचं आणि थोड्याशा तळल्या की नंतर आणि मीडियम करून भाजल्या तरीसुद्धा चालतात. तर अशा कुठलाही पदार्थ चांगला झाला, चांगला टेस्टला झाला की नाही, समाधान हे वेगळंच असतं. तर हे करतानाच माझे सासरे आलते आणि <laughs> त्यांनी झालं प्लेट भरून खाल्लं. ते खाल्लेलं बघूनच समाधान वाटलं की बाबा हा पदार्थ खूप छान झाला आहे, त्यांना आवडला आहे. विशेष म्हणजे म्हाताऱ्या माणसांना, शुगरच्या माणसांना सारखं सतत भूक लागत असते आणि त्यांना असे काहीतरी छोटे मोठे पदार्थ करून ठेवले घरामध्ये की जास्त मग हे नाही की हे खाल्ले चार वस्तू पदा हे चार कापण्या खाल्ले की तेवढंच त्यांचं भूक भाग भूक भागते. तर हे बघा छान अशा खरपूस अशा बिस्किटसारख्या कापण्या तळून घ्यायच्या आणि हे करायचं काम होतं सगळं माझं. त्या तीळ लावला आहे, तुमच्याकडे खसखस असली तरी लावली चालते. आणि असं कट करून पटपट मी आवरत होते आणि वेळ लागत नाही बरं का शंकरपाळीसारखं किंवा चकलीसारखं तळायला, तर पटपट तळून पण होतात आणि होतात पण. म्हणजे एका तासाच्या आत हे सगळं माझा प्रोग्राम झाला आहे. जास्त वेळ खाल्ला नाही या कापण्यानं, कंटाळा आला नाही करताना असा नाही. पण आपला ह्या करीचा मस्त असे दोन्ही पदार्थ झाले आहेत. वातावरण थंड गा पावसाचं आणि कसं रानात जाताना माणसं कसं बियाणं टोकताना वगैरे दरवेळेला जेवण होतेच असं घरातनं काय नाही. हे जा कापण्या म्हणा, चकल्या म्हणा, जाताना घेऊन गेलं तरी सुद्धा चालतं, तेवढंच आपलं छान लागतं खायला. आणि ह्या पावसाळ्यामध्ये मग शेतकरी माणसांना भूक लागतेच हो, रानात काय थोडं काम करत असते मी काय. तरी अशाच पद्धतीने मी कापण्या छान अशा तळून घेतल्या आहेत, टेस्टला छान झालत्या. इथं घरात केले की चार घरात वास आला पाहिजे अशाच पद्धतीनं त्यामध्ये माल मसाला घालायची, विलायची घालायची, नंतर ह्यामध्ये जायफळ विसरलं बरं का, जायफळ घातलं नाही, बडीश बडीशेप घालायची, सुंठपूड घालायची, गुळाचं प्रमाण योग्य ठेवायचं. आणि ह्या कापण्या आपल्या रेडी तयार, मस्त अशा कापण्या तयार झाल्या आहेत, मऊ लुसलुशीत. नक्कीच तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करा. प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे, गव्हाचं पीठ दोन वाटी, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि हे अर्धी वाटी डाळीचं पीठ, असं प्रमाण करून मी ह्या कापण्या तयार केल्या आहेत. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ह्या हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. सगळ्याच कापण्या फुगल्या होत्या आणि मऊसुद्धा झाल्यात बघा, आणि थंड झाल्या कडक झाल्या असं नाही, अशा मऊच राहतात. तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि हा मस्त अशा तुमच्या घरामध्ये तुम्ही काय केलंय सा कर म्हणून शंकरपाळी, कापणी किंवा करंजी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघा हे सगळं झाल्यानंतर माझ्या मुलग्यानं नंतर एकदम गावरान पद्धतीने बैल छान असे रंगलेत. ह्यावेळेला मुद्दाम म्हणूनच चिखलाचे बैल घेतलेत, रंगीत बैल घेण्यापेक्षा, कारण की जरा काहीतरी असं वेगळं म्हणून, कारण की हाच मान असतो असं म्हणलं जातं. लगेचच पूजा करून घेतली आम्ही, हळदीकुंकू लावून घेतलं. तर पूजा आज आहे बैन बेंदूर म्हटल्यानंतर बैलांची पूजा केली जाते, घरगुती पूजा ही तुम्ही दाखवली आहे. वस्त्र घातलं आहे छान असं, फुलं वाहिली आणि दिवा लावून छान असा ह्याला नैवेद्य ठेवला. पुरणपोळी केली जाते, पुरणपोळी केली होती सकाळी उठून आणि अगरबत्ती लावून नंतर नैवेद्य दाखवला आहे. चकली ठेवली आहे, करंजी, आमच्या छोट्या नंदुबाईंनी लाडू केले होते ते सुद्धा मी इथे ठेवले आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळे कराचे पदार्थ केले जातात, आमच्या इथं सुद्धा असे छान पदार्थ केले जातात. असे नैवेद्य दाखवून आम्ही सुद्धा नंतर मस्त अशी पूजा केली आहे, घर घरगुती पूजा आहे आपली बैलांची. तर असं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.